आश्चर्य माय माउलीं या पाच वर्षात आता इलेक्शन आल्यामुळे सगळा खर्च करता येत नाही पण तरी देखील सगळा मिळून सव्वा चार हजार दोनशे पन्नास कोटीचा निधी या पठ्ठ्या दिलीप मोहिते पाटलांनी तुमच्याकरता करता आणला आणि त्यांच्या माग मी ताकद उभी केली कारण माझ्या हातात राज्याच्या तिजोरीच्या चाव्या होत्या मी अर्थमंत्री होतो त्याच्यावर तिजोरी उघडल्यानंतर तुम्हाला माहिती ना आपले पंगत कशी बसती जेवणाला लागण्यामध्ये वाढप्या ओळखीचा असला की मजा येते जरा जास्त मिळतं व्यवस्थित वाढायला बसलेलो होतो आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात वाढत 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 जात असताना खेड राजगुरुनगर आलं की तिथं ता जास्त टाकलंय मी ते चार हजार दोनशे पन्नास कोटी आहे